मित्र हो, नमस्कार. मी Dilip Thorat आणि आपण पाहतात Haushi Kalavant हे माझे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज 18 एप्रिल 2024. आजच्या या दिवसापासून आज मी एक नवीन सदर तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि या सदराचं नाव आहे तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. त्याला साधक बाधक अशा काही टिप्स आयुष्य सुंदर जगण्यासाठी, आयुष्य सुखकर होण्यासाठी मी आपणाला काही टिप्स देणार आहे. तर बघूया, म्हणजे टिप्स देण्या इतपत मी काही मोठा वगैरे नाही आहे किंवा फार मोठा विचारवंत वगैरे नाही आहे, पण आचरणात आणून बघायला आपल्याला काय हरकत आहे. फार सुंदर आहे, त्याचा फार चांगला परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. उगाचच आपण काहीतरी जगत असतो, पण ह्या काही टिप्स जर आपण पाळल्या तर नक्कीच आपलं आयुष्य सुखकर व्हायला मदत होईल. तर यातली पहिली टिप्स आहे think positively. सगळ्या टिप्स मी आज देणार नाही, आज फक्त या एकाच टिप्सवर आपण विचार करू, थिंक पॉझिटिव्हली. मराठीत सांगू, सकारात्मक विचार करा. <laughs> काय काही लोकांना समजत नाही म्हणून ते थोडंसं असं करावं लागतं. तर आज बघूया थिंक पॉझिटिव्हली ही आपली पहिली टिप्स. चला तर चालू करू. पण व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यामुळं आपल्याला इथून पुढचे जे काही व्हिडिओ असतील ते अगदी छानपैकी पाहता येतील. अर्थात तुमचा रिस्पॉन्स खूप आहे, खूप आहे. खूप लोक मला बोलत आहेत, खूप छान व्हिडिओ आहेत, खूप छान आहे. पण होते काय की लोक फक्त व्हिडिओ बघतात आणि लाईक्स आणि शेअर करायचं किंवा सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन बटन दाबायचं विसरून जातात. त्यामुळं या गोष्टी प्रथम करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला खऱ्या अर्थाने सुरुवात करूया.
जरा विचार करा, प्रत्येक दिवसाला आपण किती स्वार्थी विचार करतो. माझं काय होईल, माझं कसं होईल, माझ्या कुटुंबाचं कसं होईल, माझ्या नातेवाईकांचं कसं होईल, माझ्या मित्रांचं कसं होईल. हा सगळा केमिकल लोचा आपण मेंदूमध्ये टाकून घेतो आणि मग सगळं गोंधळ होतो आपल्या मेंदूमध्ये. आणि सगळ्यात जास्त आपण विचार करतो की माझं काय होईल, माझं कसं होईल. अरे पहिला प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, who are you? तुम्ही कोण आहात? त्याचं उत्तर जर तुम्हाला सापडलं तर खरोखर तुमचं आयुष्य सुखकारक होईल. कोण आहात तुम्ही? तुम्हाला नाव दिलंय आईबापांनी म्हणून तुम्ही ते आहात, त्या नावाने ओळखला जाता. कुठेतरी जॉब करता म्हणून त्या जॉबच्या नावाने तुम्ही ओळखला जाता. पण ही सगळी जी काही लावलेली भूषणं आहेत ती बाजूला फेका आणि विचार करा, who are you? तुम्ही कोण आहात? आपण कोणीच नाहीये. आणि मंडळी काय होतं की आपण आपला जास्त स्वार्थी विचार करतो आणि मराठी माणूस तर प्रत्येकाचे असे पाय खेचण्यामध्ये अगदी तरबेजच आहे. एखादा जर पुढे चालला असेल, चांगली जर प्रगती करत असेल तर त्याला कसं मागे खेचायचं हा पहिला विचार मराठी माणसाच्या, बऱ्याच मराठी माणसाच्या, सगळ्यांना मी नाव ठेवतो, तो डोक्यात येतो. हे काय झालं? निगेटिव्ह माइंड झालं, नकारात्मक माइंड झालं. पण ते असं व्हायला नको आहे. हे आपल्याला सगळं बदलायचंय. दुसरं एक चांगलं उदाहरण देतो. आमच्याकडे एक 4-5 घरांचा समूह आहे. नाही कळलं ना समूह? मराठीत सांगतो. आमच्याकडे ग्रुप आहे 5-6 लोकांचा आणि या ग्रुपमध्ये ना कायम अशी चढाओढ लागलेली असते. ग्रुपच्या एका घरामध्ये जर 50 इंची टीव्ही आला तर दुसऱ्या घरामध्ये, मागच्या घरामध्ये लगेच भांड्यांचा आवाज यायला सुरू होतो.
8-10 दिवस विचार केल्यानंतर कधीतरी रात्री बेडवर तो भांड्याचा आवाज का येत होता त्याचं गुपित उकललं जातं आणि मग ते लक्षात येतं, 50 इंची टीव्ही अमक्या अमक्याने आणलेला आहे. मग हा बिचारा काय करतो, कर्ज बिर्ज काढून 60 इंची टीव्ही आणतो. झालं कर्ज. कशामुळे झालं? तुमच्या नकारात्मक बुद्धिमत्तेमुळे. असं नसायला पाहिजे. आपली कुवत काय आहे, आपण कुठपर्यंत करतो. अरे त्यांनी 50 इंची टीव्ही घेतला ते घेऊ दे ना, आपल्याकडे पण येईल आज ना उद्या. पण त्यासाठी एवढं कर्ज काढायचं आणि डोक्याला ताप लावून घ्यायचा, कुणी सांगितलंय? अरे जगा, आनंदाने जगा. हे उपद्व्याप कशाला करायला पाहिजे? हे असं सगळं गोंधळ चाललेला असतो आणि या सगळ्या गोंधळाचा परिणाम कळत न कळत आपल्या इथे होत असतो, मेंदूवर होत असतो. दोन मेंदू आहेत आपल्या डोक्यामध्ये, एक लहान मेंदू आणि एक छोटा
मोठा मेंदू.
तर त्यात एक मेंदू फक्त ऑर्डर करतो आणि एक मेंदू काय ऑर्डर करायची ती ऑर्डर करतो. त्या दोन्हींवर पण विचित्र परिणाम होतो आणि मग सतत सतत आपल्या डोक्यामध्ये निगेटिव्ह माइंड भरला जातो. हा नकोय आपल्याला, निगेटिव्ह माइंड डोक्यामध्ये भरून घ्यायचा नाहीये. आणि यामुळं काय होतं, बहुतेक लोक मानसिक आजारी होतात आणि हा आजार दिसून येत नाही. मला कुठे जखम झाली तर ती जखम दिसते, त्यामुळं ते आजार आहे हे जाणवतं. पण मानसिक आजारी असलेली बहुतेक लोक लक्षातच येत नाही यांना मानसिक आजार आहे. आणि अशी टक्केवारी जर काढली तर भरपूर प्रमाणामध्ये ही टक्केवारी वरपर्यंत गेलेली आहे. लक्षात येत नाही, आपण ते रुटीन म्हणून ते चाललेलं असतं आपलं सगळं. पण कुठेतरी एक वेगळा मार्ग पत्करून बघा.
उद्यापासून सकाळी उठल्यानंतर एक संकल्प धरा की नाही, मला आज कुणाशीही असं वाईट दृष्टीने वागायचं नाही, कुणाचाही द्वेष करायचा नाही, कुणाशी निगेटिव्ह पद्धतीने वागायचं नाही, सगळ्यांशी प्रेमानं वागायचं, सगळ्यांचा विचार पॉझिटिव्हली करायचा. खूप फायदा होतो त्याने. तुमचे तुटलेले नातेवाईक ते जवळ येतात, तुटलेले मित्र ते जवळ येतात, तुटलेले विनाकारण तुटलेले अनेक लोक ते तुमच्या जवळ येतात. तुम्ही काय देताय त्यांना किंवा ते काय देतायत आपल्याला? काही देत नाहीत हो, काहीही देत नाहीत. शेवटी आपण आपणच असतो. फक्त दोन शब्द प्रेमाने आपण कसं बोलू शकतो, आपल्या डोक्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग कशी असू शकेल, एखाद्याबद्दल जर सकारात्मक विचार केला किंवा मराठीत सांगतो पॉझिटिव्हली जर एखाद्या व्यक्तीबद्दल जर तुम्ही विचार केला तर खूप चांगलं, खूप छान वाटतं. मला अनुभव आहे, फार सुंदर वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं? आपल्याबरोबर खूप काही येतं. तुम्ही किती श्रीमंत आहात, किती धन दौलत काय काय आहे आपल्याकडे, 4 गाड्या आहेत, अमक आहे, बंगला आहे, येणार आहे का आपल्याबरोबर? नाही. अहो शेवटी आपल्याबरोबर काय येतं? एक मातीचं मडकं येतं आणि ते मडकंही स्मशानापर्यंतच येतं. तिथं गेल्यानंतर तुमचं नशीब फुटलेलं असतं अगोदरच, ते मडकं पण तिथं फोडलं जातं. त्यामुळं काही येत नाही, आपण नंगा येतो आणि नंगा जातो. पुन्हा एक जागा निर्माण होते. कशाची? Who are you या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची. हा इगो, प्रतिष्ठा, हे काय चुलीत घालावं हे सगळं, काही बरोबर येत नाहीये. चुलीत घाला, त्याचा काही फायदा नाहीये. मस्त एन्जॉय करा, पॉझिटिव्हली राहा, प्रत्येकाला प्रेमाने वागा.
आणि तुमचं जीवन सुखकारक करा. एक लक्षात घ्या की आपल्याला कुठल्या गोष्टीपासून शांतता मिळते, सुख मिळतं, हा विचार करा. बाकी गोष्टी जाऊ द्या, सोडून द्या. आपल्याला दुसऱ्या लोकांना, दुसऱ्या माणसांना जितक्या काही चांगल्या गोष्टी देता येतील, त्यांच्याबद्दल जर चांगला विचार करता येत असेल तर तो करा हो. असा एक खटला होता, असा एक खटल्याचा निकाल लागला की एका माणसाने खून केलेला असतो आणि खून केलेला असताना सुद्धा, सगळे पुरावे त्याच्या विरुद्ध असताना सुद्धा तो कोर्टातून सुटतो. कशामुळं? की तू हे सिद्ध करतो की माझ्या मनामध्ये असं खून वगैरे करण्याचा काही हेतू नव्हता, ते माझ्याकडून चुकून झालेलं आहे. अशी एक केस झालेली आहे. तुमचं मन स्वच्छ असेल, तुमचं मन प्रांजळ असेल तर अनेक गुन्हे तुम्हाला माफ होतात. आणि हे मन प्रांजळ ठेवण्यासाठी, मन चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही दुसऱ्याबद्दल नेहमी चांगला विचार करा आणि आनंदानं आयुष्य जगा. आणि दुसऱ्यालाही जेवढा देता येईल तेवढा आनंद तुम्ही द्या. उद्यापासूनच तयारीला लागा. सकाळी उठलं की बी पॉझिटिव्हली हा विचार मनात आणा आणि 8 दिवस प्रयोग करा, जास्त नाही, 8च दिवस. आणि ह्या 8 दिवसामध्ये तुमच्यामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या वर्तणुकीमध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या हालचालींमध्ये किती फरक पडतोय ते बघा. फक्त हा प्रयोग करा. 8 दिवस प्रत्येक माणसाबरोबर पॉझिटिव्ह राहा. अहो, नवरा बायकोंचे संबंध फार सुंदर होतील. नवीन जोडप्यांचं नाही सांगत मी, बराच काळ गेलेली जी मंडळी असतात त्यांचे संबंधही चांगले होतील. रिस्पेक्ट द्या एकमेकाला, पॉझिटिव्हली वागा, नक्कीच तुमचं आयुष्य सुखकारक होणार म्हणजे होणार, याची शाश्वती मी देतो. आता इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ आपण पुढच्या गुरुवारी 25 एप्रिलला सादर करणार आहोत, तो नक्की बघा.